आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
सन दोन हजार नऊमधल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील माझ्या पराभवाच्या गोष्टी महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या पंच कमिटीने मान्य कराव्यात, अन्यथा आपल्या डबल महाराष्ट्र केसरीच्या गदा कुस्तीगीर परिषदेला परत करणार, अशी घोषणा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी केली. यंदाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील पंचांच्या कथित वादग्रस्त निर्णयावरून सुरू झालेले वादंग अद्यापही शमायचे नाव घ्यायला तयार नाही. पैलवान पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे अशी थेट लढत झाली. ही लढत पैलवान पृथ्वीराज मोहोळ याने जिंकली. मात्र सामना संपल्यानंतर डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे याने पंचांची कॉलर धरली आणि त्यानंतर थेट लात मारली. आता या घटनेवर आजी माजी कुस्तीपटू आणि पंचांकडून तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. चंद्रहार पाटील यांनी काल सोमवारी या घटनेवर प्रतिक्रिया देताना शिवराज राक्षेने लात घातली ही चूक झाली, पण जो कालच्या सामन्यात पंच होता असल्या पंचांना गोळ्या घातल्या पाहिजेत, असे धक्कादायक विधान केले. याबद्दल पुढे ते म्हणालेत की दोन हजार नऊ साली झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत आपण तिसऱ्यांदा गदेचे दावेदार होतो. मात्र तत्कालीन पंचांच्या अशाच चुकीच्या निर्णयामुळे आपल्याला त्यातून बाहेर पडावे लागले होते. त्यावेळी त्या वादग्रस्त निर्णयाला मी बळी पडलो होतो. त्यावेळी मी अगदी टोकाचा निर्णय घेत आत्महत्या करण्याच्या विचारात होतो, असे सांगत आपल्याला ठरवून तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होऊ दिले नसेल हे आता सिद्ध होतंय. अशा पद्धतीने कुस्ती स्पर्धांमध्ये अनेक वर्षांपासून राजकारण होत आहे, त्याचा फटका पैलवानांना बसतो आहे. पैलवान शिवराज राक्षे हा सुद्धा तिसऱ्या वेळी ही स्पर्धा जिंकणार होता, मात्र पंचांच्या एका निर्णयामुळे राक्षेंचे करिअर खराब झाले. आता त्याच्यावर थेट तीन वर्ष बंदी घातली, त्यामुळे तर त्याचे कुस्तीचे आयुष्यच संपणार आहे. त्यावर पुन्हा आणखी नवीनच वाद सुरू झालाय. यावर पुन्हा पैलवान चंद्रहार पाटील यांनी आपल्या दोन हजार नऊच्या त्या पराभवाबद्दल कुस्तीगीर कमिटीने माझ्या पराभवाच्या गोष्टी मान्य कराव्यात, अन्यथा मी माझ्या दोन्ही महाराष्ट्र केसरीच्या गदा कुस्तीगीर परिषदेला परत करणार आहोत, अशी घोषणा करून खळबळ उडवून दिले. पाटील पुढे म्हणालेत की महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे तत्कालीन उपाध्यक्ष पैलवान काका पवार आणि कुस्तीगीर संघाचा कार्याध्यक्ष पैलवान संदीप भोंडवे यांनी दोन हजार नऊ साली झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत माझ्यावर अन्याय झाला अशी कबुली दिली. त्यामुळे आपण जो आरोप केला होता त्याला पुष्टीच मिळाले. त्यामुळे आता महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या पंच कमिटीने चुका मान्य कराव्यात, तसेच पैलवान शिवराज राक्षेवरील बंदी उठवावी, अन्यथा दोन वेळच्या महाराष्ट्र केसरीच्या गदा मी कुस्तीगीर परिषदेला ते सांगतील तेथे परत करणार आहे, असे ते म्हणाले. Bureau report, seven star news.